श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर बघा, आजचा विषय आपला आहे बघा, कर्जमुक्त करणारी अशी स्वामी सेवा कुठली? बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो की ताई कर्ज खूप झालेलं आहे, कर्ज वाढलेलं आहे आणि मार्गच सुचत नाहीये. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल, आपण कष्ट करायचे असतात, कष्टाला नशिबाची साथ लागत असते. आपण भरपूर कष्ट करत आहेत, पण पैसा येऊन सुद्धा आपल्या घरात जर तो टिकत नसेल किंवा स्थिर रूपात माता लक्ष्मी वास करत नसतील तर आपल्याला काही सेवा ज्या असतात त्या करायच्या असतात. आता त्यासोबतच तुम्हाला सांगेल, 3 सेवा अशा आहेत ज्या स्वामी सेवेमध्ये सांगितल्या जातात, त्या सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, आपण ज्या काही सेवा या करणार आहोत त्या संकल्पयुक्त केल्या तर अतिउत्तम ठरत असतात. तसेच तुम्हाला सांगेल, आपण जर या सेवा करत असलो तर त्यासोबतच तुम्हाला नियम वगैरे जे असतात ते पाळायचे असतात. जेव्हा पण आपण स्वामी सेवेत येत असतो तेव्हा आपण स्वामी मार्गात येणं खूप महत्त्वाचं असतं, स्वामींच्या मार्गी चालणं खूप महत्त्वाचं असतं. तसेच तुम्हाला सांगेल, आपण सेवा करत असताना पूर्ण विश्वासाने दृढ भाव ठेवून आपल्याला या सेवा करायच्या असतात, तेव्हाच आपल्याला याचे संकेत किंवा यांची प्रचिती, यांचे दृष्टांत आपल्याला दिसत असतात. तुम्ही जर फक्त ताईने सांगितली ही सेवा करायची आहे आणि याने कर्जमुक्त माझं होणार आहे असं जर समजून तुम्ही ही सेवा करणार असणार तर करूच नका असं मी सांगेल. कारण बघा, कुठलीही सेवा करत असताना, कुठेही कोणतंही अध्यात्मात कुठलीही आपण बघा छोटी मोठी कुठलीही सेवा करत असताना सर्वप्रथम आपली मनाची पूर्ण म्हणजे तयारी पाहिजे आणि स्वामींसमोर बसायची आपली लायकी सुद्धा पाहिजे. आणि तसेच सेवा करत असताना आपण पूर्णपणे त्यांच्या मार्गी जात आहोत का हे बघणं खूप महत्त्वाचं असतं. आपला जो विश्वास असतो तो पण पूर्ण 100% हवा. तर या पद्धतीने आपल्याला सेवा करायची असतात. नुसतंच मी सांगितलं म्हणून करू नका, कारण हे फक्त बघा एखादी मुलगा परीक्षेला जातो आणि रट्टा मारून जातो तशा पद्धतीने होत असतं. तर आपल्याला रट्टा मारायचा नाहीये, इथे आपल्याला पूर्ण समजून घेऊन अभ्यास करून आणि समजून घेऊन म्हणजे जी सेवा आहे ती समजून घेणं आणि त्या पद्धतीने पूर्ण मनापासून शरण जाऊन या सेवा आपल्याला करायच्या आहेत. जे होईल ते पण मला ही सेवा करायची आहे आणि नक्कीच महाराज मार्ग काढतील हा दृढ विश्वास आपल्या मनात ठेवायचा आहे. पण या सेवांसोबत तुम्हाला सांगेल, तुमची जी आपली नित्यसेवा जे केंद्रातून देण्यात येतात की 3 अध्याय 11 माळी, या ज्या सेवांबरोबर ही सेवा आपल्याला चालू ठेवायची आहे. बरेच लोक असं करतात की संकल्पयुक्त सेवा करतात आणि ही सेवा बाजूलाच राहते. पण तुम्हाला सांगेल, जेव्हा आपण 11 माळी आणि 3 अध्याय दररोजच्या जीवनामध्ये करत असतो, हे केल्याने आपले बरेचसे प्रश्न, 99% प्रश्न हे मिटत असतात, म्हणजे मार्गी लागत असतात. ठीक आहे, पण काही अडथळे असतात, त्यामुळे ते अडथळे दूर करण्यासाठी आपल्याला या संकल्पयुक्त सेवा करायच्या असतात. आता संकल्पयुक्त सेवा या 41 दिवसाच्या केल्या तर अतिउत्तम ठरतात. 41 दिवस तुम्ही करा, 108 दिवस करा, तुमची समस्या जेवढी मोठी असेल तेवढे दिवस तुम्ही करू शकतात. कारण बघा, कधीही आपण असं नाही की समस्या खूप मोठी आहे आणि सेवा थोडी करा असं करू नका. शेवटी आपण करायचा प्रयत्न करायचा आहे, नक्की महाराज करून घेत असतात. तर सर्वप्रथम पहिली सेवा मी तुम्हाला सांगेल, कर्जमुक्तीसाठी पहिली सेवा म्हणजे बघा, प्रत्येक मंगळवारी तुम्हाला महादेवाच्या पिंडीवरती पाण्याने अभिषेक करायचा आहे. ठीक आहे, पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि पिंडी समोर बसून तुम्हाला मसूर डाळ वाहायची आहे. आता मसूर डाळ वाहत असताना एक जो मंत्र आहे तो मी तुम्हाला इथे सांगणार आहे आणि तो मंत्र म्हणायचा आहे. तसेच तुम्हाला सांगेल, ही जी सेवा आहे ही तुम्ही मंदिरात केली तर अतिउत्तम ठरेल. आणि सांगेल, ज्या मंदिरात तुम्ही पहिल्या मंगळवारी सुरुवात केली तर 11 मंगळवार तुम्हाला करायचे आहेत. 11 मंगळवार जे असतात ते सातत्याने दर मंगळवारी जायचा प्रयत्न करायचा आहे. सुतक आलं तर स्किप करावा आणि विटाळ असेल, मासिक धर्म असेल तो मंगळवार तुमचा स्किप होईल, उपवास वगैरे करायची गरज नाही. तर तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन तुम्हाला ही सेवा करायची आहे. पहिल्या मंगळवारी तुम्हाला संकल्प आपल्या देवघरासमोर घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला मंगळवार मंगळवार करून ही सेवा करायची आहे. पाण्याने अभिषेक तिथे करायचा आहे. अभिषेक करत असताना भगवान शिवांचा अगदी सोपा मंत्र जो आहे तो म्हणायचा आहे. महिला असतील त्यांनी नमः शिवाय म्हणावं, पुरुष असतील त्यांनी ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणून अभिषेक यथाशक्ती करायचा आहे. तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि पाण्याने अभिषेक करावा. त्यानंतर आपल्याला मसूरची डाळ वाहायची आहे. डाळ वाहत असताना ओम ऋण मुक्तेश्वराय नमः हा मंत्र जपायचा आहे. त्यानंतर मसूर डाळ वाहिल्यानंतर आपल्याला परत थोडं पाणी टाकायचं आहे. का तर बरं बघा, आपण कुठली वस्तू वाहिल्यानंतर महादेवांना त्यानंतर पाणी व्हायचंच आहे. त्यानंतर लक्षातच ठेवायचं की आपल्याला पाणी व्हायचंय. नंतर तुम्ही बेल वाहा, फूल वाहा, काही तुम्ही वाहू शकता. यथाशक्ती बाकीच्या वस्तू तुम्हाला काय पूजा करायचे ते करा, पण सर्वप्रथम म्हणजे महत्वाचं मसूर डाळ मी तुम्हाला सांगणार आहे, ती व्हायची. ती वाहत असताना हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे, ओम ऋण मुक्तेश्वराय नमः. ठीक आहे, आणि नमस्कार करून आपल्याला घरी यायचंय. तसं भगवान शिवांना आपण आराधना करायची आणि सांगायचं की मी असे असे 11 मंगळवार तुमचे करणार आहे.
तसेच त्यासोबतच तुम्हाला बघा एक गुरुचरित्र पारायण जे आहे ते आपल्या घरात करायचं आहे आणि रोज ही सेवा जोपर्यंत तुम्ही करत आहेत 11 मंगळवारपर्यंत, तर दररोज आपल्याला 21 वेळेस घोर कष्टोद्धारण स्तोत्र जे आहे ते म्हणायचं आहे. घोर कष्टोद्धारण स्तोत्र जे आहे ते आपल्याला म्हणायचंच आहे, ते पण 21 वेळा. या सेवा सोबतच तुम्हाला करायच्या आहेत.
नंतर दुसरं मी तुम्हाला सांगेल बघा, लक्ष्मी प्राप्तीसाठी दुसरा उपाय म्हणजे बघा, आपल्या घरामध्ये shreeyantra असतं. आता तुमच्या घरामध्ये जर shreeyantra असेल तर नक्कीच ही सेवा करायची, नसेल तर बघा आपल्या केंद्रांमध्ये अवेलेबल असतात. तर बरेच प्रकारचे वेगवेगळे shreeyantra असतात, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. असं मी नाही बोलणार की पंचधातूचं तुमची परिस्थिती नसेल तरी सुद्धा तुम्ही घ्या. तर छोटे जे shreeyantra असतात ते सुद्धा बघा तांब्याच्या याच्यावर असतात किंवा पितळी असतात किंवा कागदाच्या याच्यावरती सुद्धा shreeyantra असतं.
तर ते सुद्धा मिळत असतात. आणि त्या पद्धतीने तुम्ही shreeyantra जर आणलं तरी सुद्धा चालेल, त्याचं सुद्धा महत्त्व आहे. फक्त तुमचा भाव खरा असला ना त्या पद्धतीने चालेल. तुमच्या घरात ज्या दिवशी पैसे येतील म्हणजेच काय तुमचा पगार वगैरे होत असतो, बरोबर. तर पगार आला म्हणजे त्या दिवशी आपल्याला खर्च करायचा नाही. किंवा बरेच लोक काय करतात, यायच्या आधीच नियोजन करत असतात की एवढा पैसा मला इथे द्यायचे, 5,000 त्याला द्यायचे, 2,000 त्याला द्यायचे, म्हणजे यायच्या आधी आपण नियोजन करतो. त्या माता लक्ष्मीला आपल्या घरात सुद्धा वास करू देत नाही, त्याआधी आपलं नियोजन ठरलेलं असतं. त्यामुळे असं न करता आपला पगार आल्यानंतर आपल्याला जे पैसे असतात पगारातले ते घरात आणायचे आहेत. आणि shreeyantra असतं आपल्या देवघरामध्ये, बरोबर. श्रीयंत्रावर आपल्याला रात्रीच्या वेळी म्हणजे संध्याकाळच्या वेळी तुम्हाला सेवा करायची आहे. तुपाचा दिवा हा प्रज्वलित करावा आणि श्रीयंत्रावर रात्रीच्या वेळी, संध्याकाळच्या वेळी किंवा रात्रीच्या वेळी एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. तेव्हा आपण कुंकुमार्चन करत राहायचं आहे, ठीक आहे. आपण कुंकुमार्चन करत राहायचं आहे. एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र, एक माळ विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे, एक माळ कुबेर मंत्र जो आहे तो म्हणायचा आहे. हे जे मंत्र आहेत हे म्हणत म्हणत आपल्याला कुंकुमार्चन श्रीयंत्रावर करायचं आहे. आणि तिथेच आपले जे पगाराचे पैसे ते सुद्धा तिथेच ठेवायचे आहे, त्यांची सुद्धा पूजा आपल्याला करायची आहे. तसेच तुम्हाला सांगेल, हे म्हटल्यानंतर श्री सूक्त तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे. श्री सूक्त म्हणत असताना तुम्ही जर कुंकुमार्चन केलं तर अतिउत्तम. फलश्रुती म्हणत असताना कुंकुमार्चन नाही करायचं, हात जोडून बसावं. आणि त्यानंतर आपल्याला venkatesh stotra जे नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे ते एक वेळा म्हणायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची आहे अगदी दररोज. यानंतर तुम्हाला दररोज सातत्याने ही सेवा करायची आहे. आता ही सेवा तुम्हाला फरक जाणवतो तोपर्यंत केली तर अतिउत्तम, किंवा तुम्ही संकल्प करा की मी 108 दिवस ही सेवा करणार आहे, अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. ही अशी संकल्पयुक्त सेवा जी आहे ती तुम्हाला करायची आहे. आता पुढची सेवा अशी आहे, तर जी लक्ष्मी आहे तुमच्या घरात म्हणजे जो पैसा असेल तो रात्रभर तुम्हाला तिथे ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून तुम्ही ते पैसे उचलून घेऊ शकता, त्याचा वापर तुम्ही करू शकता, ठीक आहे. अशा पद्धतीने करावा. आणि त्यामधले जर थोडं तुम्हाला वाटलंच तर एक देवाचा डब्बा ठेवा किंवा स्वामींचा एक डब्बा ठेवा, त्यामध्ये 11 रुपये का असेना बाजूला आपल्या पगारातले काढायचे आहे, ते आपण केंद्रामध्ये किंवा एखाद्या मंदिरात ते दान करायचे, ठीक आहे. दत्त महाराजांच्या किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या मठात या पद्धतीने करा, नक्कीच हा फरक जाणवेल. आता पुढची सेवा कोणती बघा, आपल्याला पुढची सेवा सुद्धा ही लक्ष्मी प्राप्तीसाठीच आणि सर्वात सर्वात प्रभावी अशी सेवा किंवा उपाय म्हटला तरीही चालेल, ही करायची आहे. ही म्हणजे कोणती बघा, श्रीयंत्रावर आपल्याला श्री सूक्ताच्या प्रत्येक ओळीच्या वेळेस आपल्याला एक मंत्र लावून सेवा करायची आहे. आता ती मंत्र लावून सेवा कोणती, तर ही करत असताना सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन केलं तर अतिउत्तम ठरेल. अभिषेक केल्यानंतर shreeyantra स्वच्छ पुसून घ्यावं आणि नंतर आपण धूप दीप दाखवायचा आहे, त्यांना हळदी कुंकू व्हायचं आहे श्रीयंत्राला, अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. आणि कुंकुमार्चन सुद्धा तुम्ही या सेवेत करू शकतात. अभिषेक साधा केला आणि कुंकुमार्चन केलं तरी सुद्धा चालेल. तर आपल्याला shreeyantra हे 16 वेळा म्हणायचं आहे. 16 वेळा म्हणत असताना 15 वेळा बिना फलश्रुतीचं म्हणायचं आहे, 16व्या वेळेस फलश्रुती आपल्याला म्हणायची आहे. प्रत्येक ओळीला श्री सुक्ताच्या प्रत्येक ओळीला आपल्याला कमलात्मक मंत्र जो आहे तो आपल्याला म्हणायचा आहे. ठीक आहे, तर कमलात्मक मंत्र जो आहे हा लावून श्री सुक्ताला प्रत्येक ओळीला कमलात्मक मंत्र लावायचा आहे. एक वेळा लावायचा आहे, म्हणजे एक ओळी पूर्ण झाली की कमलात्मक मंत्र जो आहे ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा मंत्र प्रत्येक ओळीला लावायचा आहे श्री सुक्ताच्या. आणि या पद्धतीने तुम्ही कुंकुमार्चन करा किंवा अभिषेक करा, अशा पद्धतीने तुम्ही shreeyantraची सेवा करू शकतात. आता समजा तुम्हाला shreeyantra नाहीच मिळालं किंवा तुमच्या घरात shreeyantra नाहीच आहे, मला शक्यच नाही ताई, shreeyantra नाही तर मी काय करू आता? तर तुम्हाला सांगू का, तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा टाक असेल, पहिली सुद्धा सेवा मी shreeyantraची सांगितली ती सुद्धा तुम्ही करू शकतात अशा पद्धतीने. आता बऱ्याच महिलांच्या घरात shreeyantra नसेल तर त्यांनी काय करावं, कुलदेवीचा टाक असेल बरोबर, कुलदेवीच्या टाकावरती या सेवा तुम्ही करू शकतात. कुंकुमार्चन केल्याने सुद्धा लक्ष्मी प्राप्तीचे जे मार्ग असतात ते सापडतात. म्हणून तुम्ही या सेवा ज्या आहेत shreeyantraच्या दोघीही सेवा मी सांगितल्या, या जर तुमच्याकडे shreeyantra असेल तर करा, तुम्हाला शक्य झालं तर. नाहीच shreeyantra मिळालं तर तुम्हाला सांगेल, तुमच्या घरात कुलदेवीचा टाक असेल किंवा मूर्ती असेल तर त्यावरती तुम्ही या सेवा करू शकतात. आणि बघा, ही सेवा करत असताना जशा दोघी सेवा मी सांगितल्या या संकल्पयुक्त करा, या तुम्ही 108 दिवस करू शकता. 108 दिवसाचा संकल्प करा आणि अशा पद्धतीने आपल्याला या सेवा करायच्या आहेत. सेवा या संध्याकाळच्या वेळा केला तरी सुद्धा चालेल. तुमचा मासिक धर्म आला, सुतक आलं, तेवढे दिवस तुम्ही स्किप करा सेवा आणि त्यानंतर पुढे कंटिन्यू करा. जर तुम्हाला बघा जमलंच तर टाइम वेळ जो असतो सेवा करायचा हा एकच ठेवायचा प्रयत्न करा. सकाळी केली तर सकाळीच करा, संध्याकाळी केलं तर संध्याकाळी करा. तुम्ही पौर्णिमेपासून सुरुवात करू शकतात किंवा तुम्हाला मनात आलं माझा व्हिडिओ बघितला त्या दिवशी तुम्ही सुरुवात करा अगदी तरी सुद्धा चालेल. पण पौर्णिमा जो तिथी असतो किंवा गुरुवार असे वार बघून जर तुम्ही चालू केली सेवा तर अतिउत्तम ठरत असते. तशा पद्धतीने तुम्ही करा किंवा तुम्हाला वाटेल की मला आजच सुरू करायची तर तशा पद्धतीने सुद्धा करू शकतात. फक्त तुम्हाला सांगेल, या सेवा करत असताना जो कोणी संकल्पयुक्त सेवा करणार आहे त्यांना काही नियम पाळायचे असतात. आता ते नियम म्हणजे कोणते बघा, आपण मांसाहार वगैरे खायचा नाही. जो कोणी सेवा करेल त्यांनी हे नियम पाळायचे असतात. मांसाहार करायचा नाही. आपल्या घरातील व्यक्ती करत असतील तर त्यांना मांसाहार करू द्या, पण तुम्ही करू नका असं मी सांगेल. तुमची 108 दिवसाची सेवा पूर्ण होते तोपर्यंत मासिक धर्म विटाळ जे ते जाऊ द्या आणि त्यानंतर तुम्ही कंटिन्यू ही सेवा करू शकता. तर बघा, ही सेवा करत असताना, shreeyantraची सेवा करत असताना कुंकुमार्चनला खूप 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 जास्त महत्व आहे. म्हणून तुम्हाला सांगेल कुंकुमार्चनच आपण करायचं आहे. आणि कुंकुमार्चन करत असताना हे दोन बोटं जे असतात हे जरी वापरले तरी सुद्धा चालतं shreeyantraला. या पद्धतीने करा. कुलदेवीला तुम्ही करत असताना पाचही बोटांचा वापर केला तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला कुंकुमार्चनची सेवा जी आहे ही करायची आहे. ज्या पद्धतीने मंत्र स्तोत्र मी सांगितले त्या पद्धतीने करा आणि त्या पद्धतीने आपण कुंकुमार्चन केल्यानंतर आपले बरेचसे बरेचसे प्रॉब्लेम हे दूर होत असतात. कुंकुमार्चन करत असताना एक वेळा मंत्र म्हटल्यानंतर आपल्याला नमो नमः म्हणायचं आहे, नंतर कुंकुमार्चन करायचं आहे. त्यानंतर आपली कुलदेवीला किंवा shreeyantra ला धूप दीप दाखवायचा आहे. सेवा चालू असताना तुपाचा दिवा नक्कीच प्रज्वलित करा, हे तुम्हाला सांगेल. तर चला मग अशा पद्धतीने आपल्याला सेवा ज्या आहेत त्या करायच्या आहेत आणि सेवा केल्यानंतर बऱ्याच पद्धतीने तुम्हाला फरक जाणवेल. फक्त मनापासून सेवा करा, पूर्ण मन शरण जाऊन सेवा करायची आहे. स्वामींच्यावर एक विश्वास ठेवून स्वामींच्या केंद्रातल्या या सेवा आहेत म्हणून तुम्हाला सांगेल, निश्चितच या सेवा फलित जात असतात आणि तुमचे मार्ग जे असतात ते नक्कीच मोकळे होत असतात. म्हणून मनापासून सेवा करा एवढंच मी आग्रहाने सांगेल. चला मग सांगितलेली माहिती नक्कीच तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.